आज देशामध्ये भारतरत्न आदरणीय अटलजी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं आज या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. देशामध्ये नरेंद्रजी, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी आणि रवींद्रजी यांच्या नेतृत्वाखाली दिवा विभागामध्ये वाजपेयी साहेबांच्या स्मरणार्थ या ठिकाणी रॅलीचं नियोजन केलं आहे, कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. मी मनापासून दिव्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. दिवा तसा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला 1986पासून सुरुवात झाली तेव्हापासून आहे, परंतु काही कालांतराने भारतीय जनता पार्टीचे दोन वेळा कमळावरती मनीषा म्हात्रे आणि गोवर्धन भगत हे निवडून ह्या दिवा विभागामध्ये नेतृत्व केलं, त्यांनी ह्या भागामध्ये कामं केली. कालांतराने युती झाली नाही आणि त्या युती न झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी त्यावेळेला कमळ या ठिकाणी आलं नाही. परंतु यावेळेला सर्व कार्यकर्त्यांचा जोश, सर्व पदाधिकारी यांचा असलेला आत्मविश्वास या माध्यमातून ह्या वेळेला 2025-26 यामध्ये ही निवडणूक होते आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला यश मिळेल अशा प्रकारचं वातावरण संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतोय. आपल्या शेजारी असलेले अंबरनाथ आणि बदलापूर ह्यामध्ये गेले 25 वर्षापासून ज्यांची सत्ता होती त्या सत्तेला पराभूत करून ह्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून आले, बदलापूरमध्ये निवडून आले. ह्याची झळ नक्कीच या विभागामध्ये असेल आणि मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आज एक नंबरला आहे. तशाच पद्धतीचं भारतीय जनता पार्टी ठाण्यामध्ये असेल, कल्याणमध्ये असेल, नवी मुंबई असेल, उल्हासनगर, भाईंदर या विभागामध्ये पण एक नंबर येईल अशा प्रकारचं वातावरण भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी खूप मोठी मेहनत घेऊन या ठिकाणी यश संपादन करण्याचं तयारी केलेली आहे.
श्रद्धेय अटल बिहारीजी यांच्या जयंतीनिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टी दिवा मंडळाच्या वतीने आम्ही संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह एक त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही ही पदयात्रेचं आयोजन केलं आहे आणि दिव्यातील असंख्य नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही दिवेकरांचे आभारी आहोत आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचं कमल इथे जोरदार फुलणार आहे. त्याच्यामुळे ही आपण जी रॅली बघतोय ही खूप मोठ्या संख्येने याच्यात नागरिक सहभागी झालेले आहे. या नागरिकांचा भारतीय जनता पार्टीला पाठिंबा आहे.